नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीतून या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज तुम्हाला मी ठाण्यातील सुप्रसिद्ध असे तलावपाली याचं दर्शन देत आहे. मित्रांनो, ठाणे शहर हे तलावाचे शहर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, या शहराचं वैशिष्ट्यच आहे, शहराच्या आतमध्ये तलाव आहेत आणि हेच तलाव या ठाणे शहराचं सौंदर्य आहे. मित्रांनो, या तलावपाली या तलावामध्ये रात्रीच्या वेळेस कारंजे, नौकाविहार, त्याचबरोबर फिरण्यासाठी लोक येत असतात. हे आमचे सोनटके सर आहेत.
आणि इथे चांगली मोठी सेंट जॉन शाळा आहे, मोठा भाजीपाला भाजी मार्केट आहे इकडे. इथे महादेवाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि देखणं आहे. ही अशी आपली ठाण्याची ओळख आहे. आम्हा ठाणेकरांची ओळख आहे.
मित्रांनो, हे बघा, हे बघा मोनालिसा इथली.
वा, फार सुंदर, अतिशय सुंदर देखावा, देखना.